मित्रांनो नमस्कार. तुमच्यासमोर जी कविता मी सादर करतोय ती आपल्या स्पर्शातून तुझ्या या काव्यसंग्रहातील, स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील असून या काव्यसंग्रहातील या कवितेचं शीर्षक आहे भाव ओळखीचे. जेव्हा मी पाहतो डोळ्यात तुझ्या भाव ओळखीचे, जेव्हा मी पाहतो डोळ्यात तुझ्या भाव माझ्या ओळखीचे, तेव्हा मी दुःख माझे सहज विसरून जातो, तेव्हा मी दुःख माझे सारे सहज विसरून जातो. जेव्हा पाहतो मी गहिऱ्या डोळ्यात तुझ्या भाव अनोळखी, जेव्हा मी पाहतो गहिऱ्या डोळ्यात तुझ्या भाव काही अनोळखी, वाटते मनाला, वाटते मनाला कुणी मला खोल निराशेच्या गर्तेत ढकलून देतो, वाटते मनाला कुणी मला निराशेच्या गर्तेत खोल दूर ढकलून देतो. जेव्हा तू घेतोस हातात हात हाती, जेव्हा तू घेतोस हातात हात हाती, तेव्हा वाटते हजार बत्ती, तेव्हा वाटते हजार हत्तींचे बळ अंगी येते, तेव्हा वाटते हजार हत्तींचे बळ अंगी येते. जेव्हा तू सोडवला हातातला हात रुसव्याने, जेव्हा तू सोडवला हातातला हात रुसव्याने, सांगू किती मनाला वेदनेचे चटके असह्य देऊन जातो, सांगू किती मनाला वेदनेचे चटके असह्य देऊन जातो. जेव्हा तू घेतोस प्रेमाने मिठीत उबदार तुझ्या, जेव्हा तू घेतो प्रेमाने मिठीत उबदार तुझ्या, वाटते कुणी स्वर्गीय आनंद मला देऊन जातो, वाटते मला कुणी स्वर्गीय आनंद देऊन जातो. जेव्हा मला पाहून ओठांवर तुझ्या हास्य फुलते, जेव्हा मला पाहून ओठांवर तुझ्या हास्य फुलते, तेव्हा ते हास्य पाहून मन माझे मोहरून जाते, तेव्हा ते हास्य पाहून मन माझे मोहरून जाते. जेव्हा तुझे स्पर्श मला भासतात भावनाशून्य कोरडे, जेव्हा मला तुझे स्पर्श भासतात भावनाशून्य कोरडे, सांगू किती उमटतात कोमल माझ्या अंतरात ओरखडे. जेव्हा तुझे स्पर्श मला भासतात भावनाशून्य कोरडे, सांगू किती उमटतात कोमल माझ्या अंतरात असे ओरखडे. जेव्हा तू माझ्या जवळ असतो मला जगाचे भान नसते काही, जेव्हा तू माझ्या जवळ असतो तेव्हा मला जगाचे भान नसते काही. जेव्हा तू वाटतो मला मनाने दूर माझ्याशी, जेव्हा तू वाटतो मनाने दूर माझ्याशी, तेव्हा भावनांचा पूर मनात दाटून येतो, तेव्हा भावनांचा पूर मनात दाटून येतो. धन्यवाद.